Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. लगेच या <laughs> का बाहेर चिवतायला कोणाला बोलवायली तर? तर आमच्या आमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झालेल्या आहेत, फक्त मिस्टरांची झालेली नाही. आमच्या दोघीची पण झाली. अगं बरं मग पुपडे पुपडी आणि पुपडी. आणि आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन. तुमच्या सगळ्यांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी बनवलेला आहे नाश्त्याला, नाश्त्यामध्ये बनवले आज खूप दिवसांनी आलू पराठा. पराठा पराठा बनवलाय, पराठा पराठा. चल घेऊयात आपण जेवायला. तर इथं केलेले आहेत आलू पराठे आणि इथं घेतलेली आहे शेजवान चटणी. आणि आमचं बबडं इथं बसलंय. बबड्या काय चालू तुझं?
त्याला पुस.
चाटा आता तुम्हीच तिचे बोट. तुमचीच आहे ती लेक. मम्मा काय म्हणली तू? बाबा बघा काय केलं बाबड्याला.
मुमुल्या आंबट आंबट लागले तुझे बोट मला.
कसली असते आता शेजवान चटणी?
दुसरी वाली वेगळीच होती ना.
ती नाही भेटली मला, ही भेटली सुहानाची.
जरा वेगळी आहे.
कसली झाली आहेत?
चॅनल सेंटरमध्ये झाली.
ठीक आहे. पराठे कसे झाले?
मस्त झाली.
आता त्याला जाऊन भांडते मग मी, असली का दिलीस मला म्हणून. मी त्याला दुसरीच मागली होती पण ती नव्हती, म्हणून हीच आणायला लागली काय.
नाही.
तर आता ना आम्ही चाललो आहोत बाहेर सनसेट बघायला. आमच्या मिस्टरांना मी जबरदस्ती आणले हो का नाही? जबरदस्तीच नाही का नाही? आणि आमच्या इकडे बबड बसलंय.
काय म्हणतो कोण मला?
बघा ते जबरदस्तीच बोलायचं तिला. काय आहे ती? आ अख्ख्या बिल्डिंगला आवाज जातो हिचा. असं तर ओरडती. चल उठ, ठेवते खाली कंगवा. कसं नाचत आहे, कसं नाचत आहे बाबा पिल्लू. ये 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 ये. चला तर आम्ही आलो आहोत खडकवासला डॅमला सनसेट बघण्यासाठी. चला कुठे गेले? रविवार असल्यामुळं खूप गर्दी आहे. बबुड ये बबुड. कसला बाहेर दिसते उंदीर.
मम्मा हे.
ये. तरी कसलं भारी दिसायला लागलं मिस्टर. मोबाईल मध्ये तर बघा कॅमेऱ्यात कसलं भारी दिसायलंय. वेलांनी कसं झाडांवर आकार घेतलाय.
आता काय बोलायचं?
बाबा पाणी पाणी बघा पाणी दे. या या पाणी बघा या या. चलो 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 वापस चलो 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 ये चलो. आहे ना लाह्याने झाली आपली आंघोळ करून, आपली लाह्याने आंघोळ करून झाले. जर की तुला जुलाब होतात नको म्हणत तुला.
<laughs>
ये कोण आहे ते? बाळ
मऊ बाळाला बघून खेळायली. ह्या एक बाळ आलंय. <laughs>
इथं इथं आहे, हातात आहे माझ्या. बघ टाळ्या कसं वाजव.
तू वाजवर, तुला येतात का वाजवायला? येतात का तुला वाजवायला? नाही वाजवायला तुला. बघ ते कसं खेळायला. <laughs>
ऐ ऐ लागा
ए लुचू नको. नाही लागावच आहे राव. मोडी लुचतीस तू.
चिमटे नसते बाबा घ्यायचे बाळाला.
लयच आगाव आहे राव. पळवून लावलं राव. काय आगाव आहे राव.
कपवलं.
ए कशाला पळवून लावलंस?
हा इथं इथं हो इथं
ते परत आला ते बाळ.
तो ती बाळाला इथं. हो इकडे बघ, इथं आहे माझ्या हातात, हातात आहे माझ्या.
माऊ खाली चाललेलं असतात लोक, लोक चाललेले असतात चप्पल वगैरे घेऊन.
हातातलं घे, हातातलं घे माझ्या, मी देते धर. जाऊशील माझ्या बोटाला. मी घेतलेली आहे भेळ, भेळ आणि काय हे कैरी, कैरी, कैरी भेळ आहे, कैरी भेळ.
कैरी बे. ए मम्मी, ती खाऊ नको बाबा, ती तिखट आंबट आहे.
हा ना पिल्लू? ए आंबट आहे ते, आंबट आहे, तिने घातलं तोंडात.
खाऊ दे आता का.
मिस्टर नका काढा बाहेर, कशाचा पण नसतंय तिला. ती काय खाईल म्हणजे काय एवढी पण मोठी नाही झाली ती आणखीन. हा ती खा पिल्लू, ती खा तू.
खा ना. ठीक घेतो मी, तू पलीकडे घे. हम्म हम्म
छान आहे, म्हणजे मिस्टरांना लय आवडती भेळ, हो ना.
हम्म.
मी आता घेतलेली आहे कॉफी, एकदम हार्ड कॉफी. बाबड्या तुझ्यासाठीच आणले, हो हो तुझ्यासाठीच आणले, थांब. हार्ड केले,
हार्ड आहे का?
छान आहे, मस्त केलेलं आहे mister.
You are so heartless, and you don't care. And I don't even know what I've been fighting for. You got me hoping, and you don't care. And I don't.
Sunset झाल्याच्या नंतरचा हा जो व्ह्यू आहे तो कसला भारी दिसायला लागलाय, पूर्ण गुलाबी झालंय सगळं.
आता थोडा वेळ झालं आलात आम्ही घरी आणि चिकन वगैरे आणलेले, चिकन करायचे आज. पिल्लूला आमच्यात झोपवले, कपडे वगैरे चेंज केले, थोडासा आराम केला कारण पाठ दुखायले माझे. तर चला लागते पटकन स्वयंपाकाला आणि जेवण करतो आणि झोपतो.